स्वागतम स्वागत सुस्वागत श्री सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ नगर गणेश मैदान सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करीत आहे कुठे मठात का हो ग या वल्लभमुळे उशीरच झाला बघ सकाळी सकाळी स्वामींच दर्शन घेतलं ना की दिवसभर खूप प्रसन्न वाटत किती भाग्यवान आहोत ना आपल्या चाळीत स्वामींचा मठ आहे हो ना मी तर स्वामींकडे देवलंच मागते की इतकं नको देऊ स्वामी राय नजरेसमोर फक्त तू तु, आणि तुझा हा मठ चल तू नाही येतेस का नाही मी आणि समर्थ नंतर जाणार आहोत समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अरे श्रवण श्री स्वामी समर्थ सगळे जवळे आकारे काय सारखे आपलं ते स्वामी समर्थ स्वामी समर्थ करत असतात तू एकदा येऊन तर बघ म्हटा तुला पण स्वामींचं वेळ लागेल <laughs> तुम्हाला लागलंय ते काय कमी आहे का आणि चाळी सगळेच त्या स्वामींच्या मागे वेडे झाले तर चाळीचं चार नाव बदलून स्वामी वेड्यांची चाळ ठेवावी <laughs> सारखे आपले दिवस माझा अभ्यास होत नाही त्या गोंधळामुळे कशी सरकारी नोकरी लागणार आहे तुम्हाला काय माहीत <laughs> तुझा काय एवढा राग आहे स्वामींवर काय माहीत बरं ते जाऊ दे तू फॅन घेतलं हो किती दिवस या चाळीस था। नाहीतर एक दिवस मी तुमच्यासोबत वेडा होऊन जाईल स्वामी स्वामी करत नाही अरे चांगले की मग नाही काय झालं ना तरी तुमच्या स्वामींच्या फंडात मी काही पडणार नाही आणि कधी या मठाची पायरी सुद्धा चढणार नाही शपथच घेतली मी बर बर छा घेतो नको आत्ताच घेतला तुम्ही पण बघा फ्लॅटचं हो दादा पण काय आहे ना जा सुटतच नाही आपली माणसं परंपरा सण उत्सव संस्कृती आणि खरी माणूस ना या चालतच आहे त्याथा स्वामींचं मठ डोळ्यांसमोर असताना चा सोडायचा विचार पण येत नाही कसे ना श्रवण बंगल्यांची श्रीमंती कधी कुणाच्या कामी येत नाही आणि चाळीत दिलेली वाटी कधी रिकामी येत नाही स्वामी स्वामी करत चला येतो मी लायब्ररी मध्ये जायचंय दोन दिवसांनी परीक्षा आहे माझी तुमचा स्वामी नाही येणार आहे म्हणजे परीक्षा द्यावा <laughs> एक दिवस स्वामींची प्रचिती नक्की चला श्री स्वामी समर्थ माधे श्री, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी

सांगतोस का या पत्त्यावर कोणाकडे जायचंय बाळा तिकडे मठ आहे ना त्या मठात स्वामींच्या दर्शनासाठी जायचंय सगळे स्वामी माझ्याच नशिबात पॅकेल चला का माझ्यासोबत मी तिकडेच चाललो अरे बाळा किती वेळ झाला मी या आधारात पत्ता सोडून फिरतोय स्वामींनीच पाठवलं बघ तुला श्री स्वामी समर्थ त्यांना काही तेवढंच का नाही काय म्हणालास नाही काय नाही चाल काय झालं मोरगडला वाटतो असा कसा मोरगडला खाली बघून चालायचं नाही का काका बर चला चला उठा आपण डॉक्टरकडे जाऊया मी घर केलं का मारा करता तो स्वामी राय नाही नको नको डॉक्टरकडे तू मला स्वामींच्या मठात घेऊन जा काका तुमचा पाय सुजेल माझं ऐका आपण अरे डॉक्टरांकडे जाऊया आणि मग तुम्हाला सोडतो मी स्वामी मठात ठीक है मैं वहां तक नहीं ठीक है मैं तुझ पे आएगा तुला जे हवं ना ते सर्व आहे मी नाही येणार आहा तुम्ही जा तुझ्या तुझ्या सरकारी नोकरीसाठीचा इंटरव्यू आहे ना हो पण कसं मी अरे ते इतकं महत्त्वाचं नाही रे माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे आणि अशीच अडल्यान करायचा दामोदर काका हे प्रसादाचं सांगितले हा मी हा लाईटवाला कधी येणार आहे काय बोल तो तुम्हाला? ओ, हो हो येईल तो एक बर आमंत्रण पत्रिका दिल्यास का तू सर्वांना पण दे त्या टपोली पोरांना कशाला द्यायचं आमंत्रण बाहेर बसलेले पण कधी आरतीला मठ नाही अरे समर्थ चौकातली सगळीच पोरं काय वाईट नसतात वेळेला सर्वात आधी तेच धावून येतात बोलवल्यान ह्या गुरुपौर्णिमा उत्सवात कशाचीच कमी नाही पडू द्यायची सर्व कसं छान झालं पाहिजे हा हो ना आई ए आई आई अरे आई कुठे आहेस बाहेर आहे बघू काय शेवट नाही त्याला मग काय लिव उत्तर फटाफट समर्थ काटा हे तुम्ही पण घ्या की अरे अभिनंदन सगळी स्वामींची कृपा म्हणायची नाही काका काही काय ही का माझी मेहनत आहे तुमच्या स्वामींच्या मठाची पायरी नाही चढलो मी कधी नाही त्यांच्या समोर हात जोडून भीक मागितली कधी कोणत्या गोष्टीसाठी बस बस आई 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 बस काळजी बस चल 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 आपण डॉक्टर जाऊया हां हा काळजी बस बरी होणार तू आई चल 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 हां चल, चल आई का यांचे दोन दिवसात ऑपरेशन करावं लागेल त्यासाठी पाच लाख रुपये खर्च आहे तरच या वाजतील हॅलो दादा आईचं ऑपरेशन करायचं पाच लाख पाहिजे माझ्याकडे के पर मति के रे मना दिवशी त्या काकांना मठाच्या पायरीवर सोडून गेलास ना त्यांनी तुझ्या आईच्या ऑपरेशन साठी आज गुरु पौर्णिमेला मठात येऊन हा पाच लाखांचा चेक दिला आहे कुरे करता कर्मिता निर्गो ने निराकार स्वामी तिकडे जाऊन आचू